नमस्कार, खूप खूप स्वागत आहे माझ्या कुकिंग लंच ब्लॉगमध्ये. आज मी एकदम सिम्पल आणि बेसिक असे जेवण बनवणार आहे. साधं सोपं फोडणीचं वरण बनवायचं आहे, तर त्यासाठी या ठिकाणी मी तीन प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. तूर, मूग आणि मसूर तिन्ही डाळींचं प्रमाण सेम ठेवलेलं आहे. जर तुम्हाला एखादी डाळ जास्त आवडत असेल तर तुम्ही डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. डाळी पाण्यानं स्वच्छ धुवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायच्या आहेत. त्याबरोबरच मी कांद्याच्या पातीची सुकी भाजी बनवणार आहे. तमिळनाडूमध्ये आल्यापासून मला कधीच मार्केटमध्ये कांद्याची पात दिसली नव्हती. काल अचानक दिसली आणि लगेच आम्ही घेऊन आलो. ही जी पात आहे याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये कांद्याच्या पातीची भाजी बनवून तयार होते. खायलासुद्धा खूप टेस्टी लागते आणि भाजी बनविण्यासाठी आपल्याला एकदम कमी साहित्य लागतं. कमी साहित्यामध्ये झटपट बनवून ही भाजी तयार होते. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याकडे कांद्याची पात मार्केटमध्ये सहजच मिळून जाते. सगळी पात आता मी कट करून घेतलेली आहे. जरा वेळ याला आपण साईडला ठेवूयात आणि डाळ भिजत ठेवलेलं पंधरा ते वीस मिनटं झालेलं आहेत. आपल्याला आता आधी कुकर लावून घ्यायचं आहे. भिजत ठेवलेल्या तीनही डाळी पाण्यासकट आपल्याला कुकरमध्ये टाकायच्या आहेत. यामध्ये मी अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा मीठ, थोडंसं हिंग आणि अर्धा चमचा तूप टाकून घेते, म्हणजे कुकर जास्त खराब होत नाही. आता याच्या आपल्याला मीडियम फ्लेमवरती तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ शिजत आहे तोपर्यंत लगेच आता भाजी बनवून घेऊयात. गॅस चालू करून कढाई ठेवली. यामध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की एक चमचा बडीसोप टाकलेली आहे. लगेच कांदा टाकायचा आहे. हा पातीच्या समोरचा जो कवळा कांदा होता तो टाकून घ्यायचा आणि याला आपल्याला मीडियम फ्लेमवरती एक तीन ते चार मिनटं परतून घ्यायचं आहे. कवळा कांदा व्यवस्थित परतला की लगेच यामध्ये आता मी दोन चमचे बेसन टाकून घेणार आहे. बेसनामुळे या भाजीला खूप छान चव येते. तुम्हीसुद्धा एकदा अशा प्रकारे कांद्याची पात नक्की करून पहा. आता बेसन टाकून घेतल्यानंतर आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे, बेसनाचा कच्चा वास जाईपर्यंत. लगेच यामध्ये कांद्याची पात टाकायची आहे. पात टाकून झाली की यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मीठ थोडंसं कमीच टाकायचं, कारण आत्ता जरी ही पात अशी जास्त कढई भरून दिसत असली तरी नंतर शिजून एकदम थोडीशीच तयार होते ही, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच टाकायचं.
कांद्याच्या पातीची भाजी बनवून खाण्यासाठी तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शिजून ही भाजी एकदम कमी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, एक कांदा आणि एक छोटंसं टोमॅटो घेतला आहे. सगळं साहित्य आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. फोडणीची तयारी होईपर्यंत कुकरच्या चार शिट्ट्या होऊन कुकर पूर्ण थंड झालेला आहे आणि डाळसुद्धा एकदम परफेक्ट छान अशी शिजलेली आहे. लगेच आता आपल्याला या डाळीला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी इकडे मी गॅस चालू करून त्यावरती एक कढाई ठेवून घेतली. कढाईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. थोडीशी मोहरी टाकून घेतली. मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतरच यामध्ये मी थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि लगेच कट करून घेतलेलं अद्रक आणि लसूणसुद्धा टाकून घेतलेलं आहे. एक अर्धा मिनटं आपण याला परतून घेऊयात. लगेच यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा टाकल्याच्या नंतरच हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकायचा आहे. म्हणजे हिरवी मिरची आणि कढीपत्ता जळत नाही आणि त्याची चवसुद्धा चांगली लागते. आता आपल्याला कांद्याला छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत मीडियम फ्लेमवरती कांदा परतून घ्यायचा आहे. ह्या फोडणीमध्ये कांद्याला हलकासा ब्राऊन कलर आला की लगेच टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो टाकल्याबरोबर हळदी पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात पुन्हा एकदा याला. साधारणतः एक तीन ते चार मिनिटांनंतर टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. तेलसुद्धा फोडणीतून सेपरेट झालेलं आहे. लगेच आता यामध्ये शिजून घेतलेली सगळी डाळ टाकून घ्यायची. डाळ फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लगेच यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. डाळ तुम्हाला किती पातळ किंवा किती दाटसर हवी आहे त्यानुसार. आता आणखी याला आपल्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. वरणाला उकळी येईपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी भातसुद्धा लावलेला आहे, प्लेनच लावलेला आहे. फोडणीच्या वरणाबरोबर प्लेन भात खायला खूप छान लागतो. आणि या ठिकाणी आपलं हे फोडणीचं वरणसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. शेवटी यावरती फ्रेश कोथिंबीर बारीक कट करून टाकायची आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आता मी गॅस बंद करून घेते आणि भाजीसोबत खाण्यासाठी आज मी फुलके बनवणार आहे. कणिक आधीच मळून ठेवली होती. आज कणिक मळतानाचा व्हिडिओ नाही दाखवला, मग व्हिडिओ खूप मोठा होतो. नॉर्मल आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो सेम तशाच पद्धतीने मळायची. यातला मी एक छोटासा उंडा घेतला. फुलके बनवण्यासाठी एकदम छोटासा उंडा घ्यायचा.
कारण चपातीपेक्षा फुलक्यांची साईज छोटी असते आणि एकदम पातळ असतात फुलके. लाटून झाला की याला तव्यावरती टाकून घ्यायचं आणि दोनही साईडनं हा फुलका व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. फुलका भाजत असताना याला सुती कापडानं वरतून प्रेस करायचा, म्हणजे फुलका दोन्ही पण साईडनं मस्त फुगला जातो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम छान असा हा फुलका फुललेला आहे आणि सगळ्या पिठाचे आपल्याला अशाच प्रकारे फुलके तयार करून घ्यायचे आहेत. लंच बॉक्सची सगळी तयारी झालेली आहे. आता मी लगेच लंच बॉक्स भरायला घेते. त्यासाठी सगळ्यात आधी या ठिकाणी मी ऑडी युनिरॅप घेतलेला आहे. यामध्ये मी आज फुलका पॅक करून देणार आहे. तुम्ही अशा प्रकारे ऑडी युनिरॅपमध्ये चपाती, फुलका, पराठा, रोटी काहीही पॅक करून देऊ शकता. जास्त वेळेपर्यंत एकदम नरम मऊ राहतं आणि यापासून काहीही केमिकल हार्मफुल नाही आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त यामध्ये चपाती, रोटी पॅक करून देऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही लंचबॉक्स रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे लंचबॉक्ससाठी कांद्याच्या पातीची सुकी भाजी, फोडणीचं वरण आणि त्यासोबतच फुलका ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन लंचबॉक्स रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Bye bye, thank you.